नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आपण बघताय ते हे दृश्य आहे पंढरपूरमधील आणि पंढरपूरमधील भीमा नदीला म्हणजे चंद्रभागेला पूर आलेला आहे. आणि या ठिकाणची असणारी जी चंद्रभागेमध्ये जे देवळं आहेत, मंदिरं पाण्याखाली गेलेले आहेत. आपण बघू शकता, हे बिगर रंगवलेलं मंदिर आहे ते पुंडलिकाचं आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे मंदिर आहेत ते सर्व पाण्यामध्ये आहेत. भीमाशंकराचं मंदिर तर अक्षरशः पाण्यामध्ये बुडले, काही दिसतच नाही. आणि जी होडीवाले आहेत ते फक्त अशी घाटाच्या कडेने आलेली दिसतात, त्यांनी वड्या घाटाच्या कडेला लावलेले आहेत. आता आपण जे दृश्य बघतोय ते महाद्वार घाटातलं आहे आणि या ठिकाणाहून तुम्ही बघू शकता की साधारणपणे 2 ते 3 पायऱ्या फक्त राहिल्या त्या आणि पाणी वाढण्याची शक्यता आहे. अजून अजून पाणी वाढणार आहे. त्यामुळे या ठिकाणी चंद्रभागेची जो रोज ज्या ठिकाणी आरती केली जात होती तो मंडप हा दिसतोय, तो हा मंडप आहे आणि तो उकलायचा चालू केलेला आहे. आज या ठिकाणच्या त्या मंडपाच्या फळ्या आहेत त्या काढून साईडला घेऊन चाललेले ते आपण बघू शकता. महाद्वार इथून दिसतोय आपल्याला विठ्ठल मंदिराकडचा परिसर आणि या ठिकाणी चंद्रभागेमध्ये मंदिरं पाण्यात गेलेले आहेत. होडीवाली फक्त होड्या घेऊन तिना तिथं तैनात असल्यासारखी होडीवाले आपल्या आपल्या होडीत बसलेले आहेत आणि त्या होड्या सर्व घाटाच्या जवळ आहेत होड्या. पलीकडच्या बाजूचं दृश्य हे आपण बघू शकतो की नदीच्या पलीकडल्या बाजूला बी जे मोठे मोठे इमारती आहेत त्यात पाणी त्याला लागलेलं आहे.